लखन घावट हत्याप्रकरणी बागडी समाजाचा आक्रोश मोर्चा, आरोपींना फाशीची मागणी. JAYSINGPUR शहरातील लखन सुरेश घावट वयवर्ष पस्तीस या तरुणाची डोक्यात दगड मारून निर्घृण हत्या करण्यात आल्यानंतर शहरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी तसेच गुन्हा मोक्का कायद्यान्वये गुन्हा नोंदवावा या मागणीसाठी राज महाराष्ट्र राज्य बागडी समाज मच्छीमार आणि मत्स्य व्यावसायिक महासंघाच्या वतीने सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर JAYSINGPUR पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की लखन घावट यांची समाजविघातक तत्वांकडून निर्दयी हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमुळे त्यांच्या कुटुंबियांवर मोठे संकट कोसळलेले असून खुन्यांना कठोर शिक्षा देऊन बागडी समाजाला न्याय मिळवून द्यावा. निवेदनात पुढे नमूद करण्यात आलं आहे की गेल्या चार दिवसात JAYSINGPUR शहरात दोन खुनांच्या घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. समाजविघातक तत्वांनी शहरातील शांततेत व्यत्यय आणलेला असून पोलिसांनी या घटनांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन आरोपींवर मोक्का कायद्यान्वये कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. बागडी समाजाच्या मोर्चात मोठ्या संख्येनं पुरुष, महिला सहभागी झाले होते. लखन घावटांना न्याय द्या, खुन्यांना फाशी द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मोर्चाच्या माध्यमातून समाजाने आपला तीव्र निषेध नोंदवत न्यायासाठीचा लढा सुरू केल्याचा इशारा दिला आहे.
माझ्या बाळाला गोड बोलून नेल्यात, काम बघायला जायचं म्हणून नेल्यात. मला माहित नाही, ते गपचूप माझ्या बाळाला घेऊन जेवणाच्या काम कार्यक्रमाला नेल्यात. तिथं फुल दारू पाजल्यात आणि झोपल्या जाग्याला बघून दोन तीन दगडे घातल्यात. माझ्या बाळाचं खून केल्यात. माझं बाळ कोणाच्या हातीमध्ये नव्हतं. माझं बाळ लय चांगलं होतं, ऊस आहे. माझ्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे. त्या माझं बाळ कसं गेलं त्यात फाशीची सजा व्हायला पाहिजे. हा, नाही झालं तर मी राखेल डबा घेऊन त्या पोलीसकडे मी पेटवून घेणार. मला बारा दिवसाच्या आत व्हायला पाहिजे. माझं बाळ तर आता कसं मेलंय. माझ्या बाळाने निवड ठेवलेला नाहीये. माझ्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या आत्म्याला शांती भेटायला पाहिजे. अं, त्याची बारकी बारकी बाळ आहे दोन, ती बायको आहे. या बाळाचा वाढदिवस होता काल. गोड बोलून त्याला नेल्यात, बाजार करायला लावल्यात. माझ्या बाळाला जेवून सुद्धा दिल्या नाहीत. माझ्या बाळाला झोपल्या जाग्याने दगड घालून ठार केलेल्या जाग्याला. आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.